तुम्ही प्रार्थना करताय खरं, पण तुमची प्रार्थना देवापर्यंत पोहोचते का? आणि जरी पोहोचली तरी ती ऐकल्या जाते का? काही लोकांच्या प्रार्थना ह्या लगेच फलद्रूप होतात, पण इतर काही लोक असतात ज्यांनी कितीही प्रार्थना केली तरी त्यांच्या मनासारखं काही घडतच नाही. अशा कोणत्या चुका ते करतायत ज्यांनी त्यांनी मागितलेल्या कोणत्याच गोष्टी त्यांना मिळू शकत नाहीयेत? तुम्ही देखील याच समस्येने व्यथित असाल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच असणार आहे, कारण आजच्या या व्हिडिओमधून असे पाच शक्तिशाली मार्ग आपण पाहणार आहोत ज्यांनी तुमची प्रार्थना देवापर्यंत पोहोचल्या जाईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, मनापासून केलेली प्रार्थना. प्रार्थना करताना हे लक्षात घ्यायला हवं की ती प्रार्थना पूर्णपणे निष्काम भावनेने केल्या गेली पाहिजे. कधी कधी आपण प्रार्थना करतो पण आपल्या मनात काही स्वार्थी विचार येऊन आपलं मन विचलित व्हायला लागतं. असं न करता प्रार्थना ही देवाला जे योग्य वाटतं ते देवाने करावं, पण आपल्या आयुष्यात प्रत्येक अडथळ्यांना तोंड देण्याची शक्ती त्याने आपल्याला द्यावी अशा प्रकारची असावी. हृदयातून निघालेला प्रत्येक शब्द हे कोणत्याही मंत्रापेक्षा खूप मूल्यवान असतो. तुमच्या प्रार्थनेत जे मंत्र तुम्ही नेहमी म्हणता ते तर म्हणाच, पण त्यासोबत त्या शब्दांना भावनेची आणि पूर्ण विश्वासाची जोड ठेवा. नंबर दोन, लिहून ठेवलेली प्रार्थना. कित्येक लोकांनी अनुभवलेलं आहे की जेव्हा ते त्यांची प्रार्थना किंवा त्यांच्या मनातल्या भावना ह्या जर्नलिंगच्या रूपात एका वहीत लिहून ठेवतात तेव्हा त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल पाहायला मिळालेला आहे. कित्येक लोक त्यांच्या मनात ज्या इच्छा आहेत त्या इच्छांना एका ठिकाणी लिहून ठेवतात, त्याला इच्छापत्र असं म्हणतात आणि त्यावरूनच इंग्लिशमध्ये विशलिस्ट हा शब्द आलेला आहे. लिहिल्याने तुमच्या मनाची एकाग्रता ही वाढत असते, त्यामुळे मन आणि मेंदू यांचा संगम व्हायला लागतो आणि आपला मेंदू दैवी फ्रिक्वेन्सीशी जुळायला लागतो. त्यामुळे रोज निदान पाच मिनिटे तरी वहीत लिहित जा. नंबर तीन, मौन प्रार्थना आणि ध्यान. आपल्यात असलेली सगळी सकारात्मकता किंवा एनर्जी ही आपल्या बोलण्याच्या वाटे बाहेर फेकल्या जाते. त्यामुळे निर्माण झालेली पोकळी ही आपल्याला भरून काढावीच लागते. त्यासाठी जर तुम्ही दिवसातून एक ठराविक काळ फक्त मौन व्रतातच काढाल तर नक्कीच तुम्हाला याचं फलित दिसायला लागेल. जेव्हा आपण काहीच न बोलता शांत अवस्थेत जातो तेव्हा आपलं मन पूर्णपणे विचार शून्य व्हायला लागतं. मग एक दैवी संपर्क झाल्याचा अनुभव आपल्याला यायला लागतो. आपल्या योगाभ्यासात कित्येक प्रकारचे ध्यान धारणेविषयक तंत्र उपलब्ध आहेत. श्वासोच्छ्वास आणि मंत्रजाप यांच्या माध्यमातून आपण एक ईश्वरी अनुभूती मिळवू शकतो. नंबर चार, सेवा म्हणजेच प्रार्थना. मानव सेवा म्हणजेच माधव सेवा असं म्हणल्या जातं. ईश्वराला आपल्याकडून आपल्या बांधवांची केलेली निस्वार्थ सेवा ही खूप आवडते. निस्वार्थतेत केलेलं दान असो, शारीरिक सेवा असो, सामाजिक कार्यरूपी सेवा असो, अशी कित्येक उदाहरणे आहेत जिथे लोकांनी अशा सेवा दिलेल्या आहेत. नंतर त्यांना ईश्वरी अनुभवही मिळालेला आहे. दैनंदिन जीवनात तुमच्या आसपास कुणी वयोवृद्ध असतील त्यांची दिवसातून काही काळ सेवा करा. लहान मुलांशी प्रेमाचं वर्तन ठेवा. समाजात आपल्याकडून काही वाईट घडल्या जाणार नाही असं वागा. दिसायला या गोष्टी खूप छोट्या असल्या तरी एक दिवस तुमच्या आयुष्यात तुम्हाला यांच्यामुळे घडून आलेले मोठे बदल दिसून येतील. नंबर पाच, कृतज्ञता व्यक्त करण्याची कला. ते म्हणतात की आभार मानायलाही एका वाघाचं काळीज लागतं. कुणी केलेल्या उपकाराचे आभार मानल्याने आपल्यातली शक्ती कमी न होता ती वाढत जाते. दिवसातून एकदा तरी देवाने जे काही दिलंय अशा सर्व गोष्टींचे आभार मानून त्याविषयी कृतज्ञता मांडण्याचा सराव करा. या कृतज्ञतेने तुमच्याकडे पॉझिटिव्ह एनर्जी आकर्षित व्हायला लागते आणि आपोआप तुमच्या आयुष्यात दैवी योगायोग येऊ लागतील. जेव्हा तुम्ही देवाने दिलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल त्याला धन्यवाद म्हणता तेव्हा आणखी भरभराट ही तुमच्या मार्गाने यायला लागते. तर मित्र हो, या सगळ्या गोष्टींसोबतच तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्ताला किंवा संध्याकाळी देवासमोर प्रार्थना कराल तर ती निश्चितपणे फलित होईल. या प्रार्थनेतली नियमितता खूप महत्त्वाची आहे. ज्या ठिकाणी बसून तुम्ही ही प्रार्थना करणार आहात ती जागा आणि वातावरण अगदी स्वच्छ आणि शुद्ध करूनच मग प्रार्थनेला बसा. तुमची प्रार्थना देवाचरणापर्यंत पोहोचावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद मित्र हो.